गणित दिलेलं आहे, एका आयताचे क्षेत्रफळ झिरो पॉईंट झिरो दोनशे अठ्ठ्याऐंशी चौ सेंटीमीटर आहे, तर त्याची लांबी काय आहे वन पॉईंट सिक्स सेंटीमीटर असेल तर रुंदी किती? सर्वप्रथम आयताचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? आयताचं क्षेत्रफळ म्हणजे काय? तर पहिले कन्सेप्ट समजून घ्या की क्षेत्रफळ म्हणजे ह्याच्या आतमधला भागलेला व्याप व्यापलेला भाग, म्हणजे ह्याच्या आतमध्ये किती क्षेत्र व्यापलेलं आहे त्याला क्षेत्रफळ म्हणतात. तर परिमिती विचारलं असतं तर ह्या लांबी सरळ सरळ यांची बेरीज झाली असते लांबीची. ठीक आहे. तर आता त्याचं क्षेत्रफळ काय आहे? आयताचं क्षेत्रफळ आहे लांबी गुणिला रुंदी. आयत क्षेत्रफळ. ज्यावेळेस तुम्हाला क्षेत्रफळ आणि लांबी रुंदी अशा प्रकारच्या गोष्टी दिलेली असेल त्यावेळेस एक गोष्ट नक्की चेक करायची आहे की चौ सेंटीमीटर आहे. बघा, क्षेत्रफळ दिलेलं आहे चौरस सेंटीमीटरमध्ये आणि लांबी कशात दिलेली आहे सेंटीमीटरमध्ये. तर सेंटीमीटर सेंटीमीटर ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये कसलाही कन्व्हर्जन होणार नाही. म्हणजे हे सूत्रामध्ये डायरेक्ट आपण टाकू शकतो, आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी. तर आयताचं क्षेत्रफळ दिलेलं आपल्याला शून्य पॉईंट शून्य दोन आठ आठ आणि लांबी दिलेली आहे तुमची किती एक पॉईंट सहा. आता हे चौरस सेंटीमीटर आहे, हे सेंटीमीटर आहे. चौरस सेंटीमीटर म्हणजे काय असतं बघा, सेंटीमीटरचा वर्ग असतो. चौरस सेंटीमीटर म्हणजे चौ सेंटीमीटरचा वर्ग, किंवा तुम्ही ह्याला म्हणू शकता की सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर. हा काय असतो सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर आणि इथे इथे असतो सेंटीमीटर. तर हा सेंटीमीटर एक साईड एक साईड असेल तर एक कटतो आणि एक बाकी राहतो. तर वन पॉईंट सिक्स म्हणजे एक पॉईंट सहा. या गोष्टी तुम्हाला जर थोड्या फास्ट वाटत असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण ह्यामध्ये ह्यावरती थोडासा डिटेलमध्ये व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर होते. बघा, आता सध्या आपण गणित सोडूया की लांबी दिलेली आहे, लांबी लिहिली एक पॉईंट सहा आणि आता तुम्हाला रुंदी विचारलेली आहे, ज्याला मी बी लिहितो, ज्याला इंग्लिशमध्ये ब्रेड्थ म्हणतात. ब्रेड्थ म्हणजे काय रुंदी. तर आता बी बरोबर हा झिरो पॉईंट टू टू म्हणजे हा बी जसा आहे तसा लिहून ठेवला मी, zero point zero two eight eight त्या साईडला होता तशाला तसा लिहिला. हा वन पॉईंट सिक्स म्हणजे एक पॉईंट सहा जो दिलेला आहे हा इकडे गुणाकारात होता बीला, आपण तिकडे पाठवूया, हा भागाकारात जाईल एक पॉईंट सहा. आता काय करायचं बघा, ह्याचे किती पॉईंट नंतर एक दोन तीन चार संख्या आहेत. तर काय करायचं आहे, डायरेक्ट पॉईंट काढायचा आहे. म्हणजे काय की एवढीच संख्या ठेवायची झिरो दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे हा झिरो पुढे लावला तर ह्याला काहीच व्हॅल्यू नसते, पॉईंट काढून टाकला आपण. तर ह्याला किती संख्या काढल्या आपण, किती शून्य काढले बघा, एक दोन तीन चार, चार पॉईंट पुढे ढकलला, म्हणून ह्याला काय करायचं एक वरती एक दोन तीन चार, चार शून्याने काय करायचं गुणाकार करायचा, म्हणजे सॉरी भागाकार करायचा याचा. चार शून्य जर चार पॉईंट जर पॉईंट नंतर चार संख्या आहेत, जर मला चार पॉईंट तिकडं फेकायचे असतील तर सरळ सरळ भागीला काय करायचं आहे, चार शून्य करायचं आहे. किंवा तुम्ही काय करू शकता बघा, zero point zero two eight eight आहे, याला काय करा एक दोन तीन चार भागीला एक दोन तीन चार, म्हणजे हे जो दोघं जर कटले तर ह्याच्यामध्ये काहीही इफेक्ट होत नाही. म्हणजे आपण काय केलं आहे, समजा मी असं लिहिलं, समजा एखादी व्हॅल्यू आहे बावन्न आहे, मी त्याला जर मी पाचने गुणला आणि पाचने भाग दिला तर मी काय करत आहे, काहीही एक गोष्ट चेंज करत नाही आहे. किंवा दहाने गुणला आणि दहाने भाग दिला तर ह्याच्यामध्ये काहीही गोष्ट चेंज नाही करत आहे. आता बघा आपल्याला जे दिलं होतं त्यावरती फोकस करूया. Zero point zero two eight eight, zero point zero दोन आठ आठ गुणीला किती आहे, पॉईंट नंतर चार शून्य आहे म्हणून एक दोन तीन आणि चार भागीला काय केलं एक दोन तीन चार. आता काय होतं बघा, गुणाकारामध्ये जर मी हा जर शून्य कट केला गुणाकारातला तर हा जो पॉईंट आहे हा उजव्या साईडला शिफ्ट होतो, म्हणजे इथे काय होईल, इथे होईल zero point two eight eight. परत हा जर शून्य कटला तर हा शून्य हा पॉईंट इथून जाईल, इथे किती राहतील टू पॉईंट एट एट. त्यानंतर हा जर शून्य कट केला गुणाकारातला तर हा पॉईंट परत ह्या साईडला शिफ्ट होईल, म्हणजेच किती राहतील टू एट पॉईंट एट. परत हा जर शून्य कट केला मी तर सॉरी हा जर शून्य कट केला उरलेला तर हे काय होईल की दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट झिरो होईल. किती होतील दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट झिरो, म्हणजेच पॉईंट नंतर झिरो आणि आधी झिरो असून काही फायदा नाही. ठीक आहे, पॉईंटच्या पॉईंट नंतर झिरो असून न जर व्हॅल्यू असतील, जर किमती असतील तर त्या पॉईंटला किंमत आहे, पण पॉईंट नंतर झिरो आला तर त्याला काही अर्थ नाही. म्हणजे आपण लिहू शकतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी भागीला हजार. ठीक आहे, हे आलं. आता पुढं काय होतं आपल्याजवळ, पुढं होतं भागाकारामध्ये वन पॉईंट सिक्स म्हणजे भागीला एक पॉईंट सहा. आता जसं सांगितलं की हा जर मी शून्य कट केला तर हा जो पॉईंट आहे हा या साईडला शिफ्ट होईल, म्हणजेच किती होईल इथे एक छेद वन पॉईंट सिक्स गुणीला दहा जर केला मी, म्हणजे हा जर शून्य कट केला तर हा जो आहे पॉईंट इकडे शिफ्ट होतो, म्हणजे किती होतो सोळा पॉईंट झिरो होईल, म्हणजेच किती होईल सोळा होतील. म्हणजे आपल्याजवळ आलेलं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी भागीला सोळा गुणीला एक दोन तीन, म्हणजे एकावरती तीन शून्य म्हणजेच हजार रुपये. तर सोळाने भाग देऊया किंवा चारने भाग देऊया, चार चौक सोळा, चार सात अठ्ठावीस, खाली उरले आठ, चार दोन्ही आठ. आता याला परत भाग देऊया, अठरा अठरा चोक बहात्तर. मग इथे किती आलेले आहे? वरती अंशामध्ये अठरा आलेले आहे आणि छेदामध्ये किती आलेले आहे? छेदामध्ये एक दोन तीन म्हणजे हजार आलेले आहे. आता भागाकारामध्ये उलटं, भागाकारामध्ये हा जर शून्य कट करला तर पॉईंट ॲक्च्युली इथे असतो. हा जर शून्य कट केला तर हा पॉईंट ह्या साईडला शिफ्ट होतो, म्हणजे वन पॉईंट एट होतो. म्हणजेच काय होईल, वन पॉईंट एट भागीला हा किती राहिले तर आता दोन शून्य राहिले. परत हा शून्य कट केला तर हा पॉईंट इकडे शिफ्ट होतो, म्हणजेच किती इथून हटून इथे जातो, म्हणजे झिरो पॉईंट वन एट. परत भागीला दहा आहेत. परत हा जर शून्य कट केला भागाकारातला तर हा पॉईंट इकडे जातो, म्हणजे किती होईल, इथे येईल, म्हणजे zero point zero one eight म्हणजे शून्य पॉईंट शून्य अठरा. तर हा ऑप्शन कुठे आहे बघा, तर किती आला, शून्य पॉईंट शून्य अठरा, शून्य पॉईंट शून्य अठरा सेंटीमीटर. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. धन्यवाद.